घड खलं नील का तोडून.
नमस्कार मित्रांनो, हा केळीचा घड आहे केळ्याचा, आणि ह्याला सिक्युरिटी म्हणून हे आग्याचं पोळं बसलेलं आहे इथं भलं मोठं. ठीक आहे, बघताय तुम्ही केळीच्या झाडावर पोळं बसलेलं आपण पहिल्यांदाच बघतोय. हे केळीच्या झाडावर बसलं आहे आणि केळीचा घड आहे, ह्याला रेस्क्यू करतोय. हा बघा, हा केळीचा घड आहे आणि याला सिक्युरिटी म्हणून हे आग्याचं पोळं बसलं होतं. हा आपण फक्त काय करतोय, हा मध आहे, हा मध फक्त आपण कापून घेतोय. ठीक आहे, आणि हे पोळं आहे असं ठेवतो म्हणजे हा आपल्याला एक महिन्यानंतर आणि एवढा आहे असा मध आपल्याला मिळू शकतो.